मी आयटक संस्थेतर्फेच काम करते. कुठल्याही काही पण म्हणजे राबवायचं असलं शिबिर वगैरे, शिवण क्लास वगैरे, पार्लरचं वगैरे किंवा दवाखान्याचं SMBTचं शिबिर वगैरे, पण सगळं मी आयटेक संस्थेतर्फेच राबवते. म्हणजे महिलांना त्याच्यातर्फे की आपण ज्या संस्थेचं काम करतो त्या संस्थेची महिलांना माहिती झाली पाहिजे ना. कारण माझे सगळ्यात मोठे मार्गदर्शक मला म्हणजे माहिती देणारे किंवा मी एवढं पुढं येऊन उभं राहून बोलणारी सरांमुळे शिकली. तर आता मी आतापर्यंत आम्ही 60 महिलांना शिवण क्लास दिला सिन्नरपाड्यामध्ये. 60 महिलांना आपल्या आयटक संस्थेतर्फेच. का आता आपल्या बायका घर कामगार करत असतात, पण त्याला जोड म्हणजे असं काहीतरी पाहिजे ना की आपण काही काही महिला खूप हुशार असतात, पण त्यांना शिवण क्लास करायचा माहीत नसतं, ब्लाऊज कशी कटिंग करायची, ड्रेस कशी कटिंग करायची. कारण आता मला खूप असा अनुभव आला सिन्नरपाड्यामध्ये शिवण क्लास घेतल्यामुळं महिला इतक्या हॅप्पी आहे. म्हणजे इथं पण आहेत आता काही त्यांनी केले त्या सरस्वती, की त्यांना म्हणजे इतका आनंद वाटतो की स्वतःच्या भाचीसाठी, स्वतःसाठी ब्लाऊज शिवू शकल्या त्या, की त्यांना कटिंग यायला लागली. आणि मग आपल्याकडे जे आपण शिवण क्लास राबवला तर त्यांनीच मशीन दिल्या होत्या आपल्याला, 4 मशीन दिले होते, कपडा पण त्यांनीच दिला होता, फक्त आपल्या वेळ द्यायची होती. मॅडम पण होते, 1 रुपया कोणाकडनं नाही घेत आपण ते शिवण क्लास राबवला तिथे. आता त्याच्यानंतर एक महिना 2 महिन्यापूर्वी SMBTचं शिबिर ठेवलं होतं आपण, महिलांच्या आरोग्याची तपासणी, फक्त महिलांच्याच आरोग्याची तपासणी. आणि आता उद्या परवापासून पार्लरचं चालू करतोय आपण. आणि त्याच्यामध्ये मग माझं म्हणजे महिलांचे घरकामचे फॉर्म भरतो. आतापर्यंत मी जवळजवळ 200 ते 300 फॉर्म भरले घरकामगार महिलांचे, परत बांधकाम मजुरांचे पण भरते त्याच्यामध्ये. आणि आता SMPTचं परत शिबिर आहे 4 किंवा 5 तारखे, की मी काय सांगितलं की महिला आपल्या म्हणजे काम करत असतात पण आपल्या आरोग्याची काळजी घेत नाही. मग रक्त तपासणं किंवा हृदयाची तपासणी, बाकी नेत्र तपासणी, की किती पण दिसायला कमी झालं तरी बायका काय म्हणतात, नको बाई डॉक्टरकडे गेले तर 200-400 रुपये मला लागतील, मग त्यापेक्षा नको जाणं. मग त्याच्यामुळे मी नेहमी महिलांच्या घरी फिरत असते की या म्हणून. शिबिर जरी असलं म्हणजे एकदा पण जाऊन आली तरी 4-4 टाइम त्या महिलांना बोलवायला जाते. आता त्यांना किती 80चीच उपस्थिती पाहिजे होती महिलांची आता तपासणी केली जावं, त्यांना 100 महिलांची आपण तिथं उपस्थिती करून दिली. म्हणजे असं आपण माझं तिथं काही ना काही कार्य चालूच असतं.
कोरोनामध्ये काय केलं?
परत करोनामध्ये लॉकडाऊनमध्ये 1,500 लोकांना किराणाची वाटप केली सर. परत तलाव होते माझ्याबरोबर, विराज होते, आपल्या संस्थेचे पण मुलं होते माझ्याबरोबर सर. आणि प्रत्येक म्हणजे एकाच सिन्नर पाट्यामध्येच नाही, जेल रोड, अंबड, महालक्ष्मी नगर, लेखानगर, देवळाली गाव, गुलाबवाडी, चेडी शिव, आमचा सिन्नरपाड्याचा परिसर, या सर्व ठिकाणी 1,500 लोकांना किराणाची वाटप केली आम्ही लॉकडाऊनमध्ये. म्हणजे आम्ही स्वतः त्यांच्याबरोबर, म्हणजे मुलं आम्ही सगळे त्यांच्याबरोबर जायचो, त्या एरियात जायचो, घाबरलो नाही किराणाच्या याच्यामध्ये लॉकडाऊनमध्ये, की प्रत्येक घरी जाऊन 5 किलो गव्हाचं किट, बिस्किट वगैरे, गहू वगैरे असं सगळे त्याची वाटप केली याच्यामध्ये, करोनाच्या याच्यामध्ये. तर असे हां, वयांचं आपलं
वह्यांचं वाटप, वह्यांचं वाटप.
लक्षात नाही येत लवकर.
आपल्या संस्थेतर्फे दरवर्षी म्हणजे आपण जे घरकाम करणाऱ्या महिला असतो तर त्या घरकाम करणाऱ्या महिलांसाठी सरांनी दरवर्षी आपल्या मुलांना शालेय वस्तूची वाटप केली जाते, वह्या, खोडलबर पेन्सिल वगैरे. एक टाइमला तितके मुलं आनंदित झाले की सगळं त्यांना branded bag, branded water bag, branded डब्बा, सगळं त्यामध्ये वह्या, इतके आनंदी झाले मुलं. म्हणजे सर नेहमी असं आपल्या महिलांसाठी काहीतरी करत राहावं. जसं आपण संकटात असतो तेव्हा आपल्याला माहेर घरचेच काम येतात सासरघरच्यांपेक्षा जास्त. क्वचित महिलांचे सासरघरचे चांगले असतात. तरी हे आपले एकदम म्हणजे आपल्या पाठच्या भावासारखेच आहेत एकदम देसले सर. म्हणजे कुठल्याही आपण फक्त त्यांना, मी तर फक्त फोन करते, सर मला हे करायचं, हा करत आहे तुम्ही, मी आहे, म्हणजे लगेच असं म्हणत नाही.
किती संकट आलं तरी तेच सांगतात.
नाहीतर काय काय म्हणजे असं जर पदावर बसलेलं असताना नाही तर आम्हाला येऊ द्या, आमचं नाव द्या पहिलं. सर कधीच असं नावासाठी किंवा फोटोसाठी असं कधीच नाही.
कधीच नाही. आणि किती गर्दीत असलं तरी म्हणजे फोन उचलतात, सांगतात, मार्गदर्शन चांगलं देतात.
हो, असं सरांचं मार्गदर्शन चांगले म्हणूनच मी इथून असं पुढे चालली थोडीशी, थोडस हेल्प म्हणून.
मग आम्ही पण त्यांच्यामुळेच.
हो, तर मग सरांचं पण, सरांनीच म्हणजे दरवर्षी आपलं असतं. मी तर रोज म्हणजे टेम्पो किंवा ट्रकच करून येते मुलांना घेऊन दरवर्षी. शालेय कधी कधी मग पॅकिंग पण करू लागते हिला की चल बाई पटकन आवरून जाईल आपलं म्हणून. तर शालेय पुस्तकांची वाटप असते, काही ना काही सरांकडनं आपल्याला मदत असतेच. सर असं असं आहे, किंवा शिवीला पण कधी कधी जाते मी. शिवीला जर एखाद्या खेड्यापाड्यातून पेशंट जर आले तर खेड्यापाड्यातून पेशंट आल्यानंतर शिवीला लक्ष देत नाही मुलांकडे, म्हणजे गरीब असतात, त्यांना माहिती नसतं कुठं केस पेपर काढायचा, कुठल्या डॉक्टरला कुठं जायचं, किंवा ॲडमिट केल्यानंतर त्या लोकांना सलाईन वगैरे किंवा ओळख वगैरे असते तर तिथं पटकन लावलं जातं. पण आपले सर पण सिव्हिलच्या मोठ्या बॉडीवर आहेत, त्याच्यामुळं ते तर मला नंतर माहिती झालं की सर बॉडीवर आहे म्हणून. पण मग मी तिथे जाते असं, आणि मग मला काही अडचण आली, एक आमच्या सिन्नर फाट्यातलीच बिनवारशी महिला होती, तिला घरातून बाहेर टाकून दिलेलं होतं, पुतळ्याजवळ पडलेली होती अक्षरशः रात्रीच्या 10:30-11. तर मग ज्या बायका होत्यात माझ्या, त्या बायका आल्या सांगायला, ताई तुम्हीच काहीतरी करू शकता, शिवाय ती लेडीज आहे, कोणी जेंट्स वगैरे तर काय हात लावू शकणार नाही, तिच्या अंगावर कपडे पण नव्हते.
मग मी घरातूनच ब्लँकेट वगैरे चादर नाही तेवढं रात्रीच्या 11:30ला तिला बिटकोला घेऊन गेली. बिटकोला घेऊन गेलं तर ते डॉक्टर म्हणे आमच्याकडे जागा नाही. म्हटलं या म्हातारीला काय कमी जास्त झालं तर मला लिहून द्या म्हटलं. मग तिला कोणी नाही तर तिला कुठं न्यायचं? मग त्यांनी आम्हाला शिविलची चिठ्ठी दिली. शिविलची चिठ्ठी दिल्यानंतर ॲम्ब्युलन्समध्ये कोणतीच बाई बसायला तयार नाही, जेंट्ससुद्धा बसायला तयार नाही. त्या रात्रीच्या 11:45ला त्या लेडीजला घेऊन मी शिविलला घेऊन गेली. शिविलला गेल्यानंतर तिथं बिनवारशी म्हणून पहिले नोंद करावं लागते तरच ते लोक घेतात, समजा कोणी नाही तर. तर मग तिथे तिला नेऊन तिथे ॲडमिट केलं आणि रोज तिच्याकडे जायची. रोज एक दिवस टळत नव्हतं, रोज तिला चहा बिस्किट द्यायची. शेजारच्या बाईला पण 10-5 रुपये देऊन यायची की बाई तुझ्या पेशंट बरोबर हिच्याकडे लक्ष ठेव. मग तिला तिथं तिला तिचे कपडे बदलायला वगैरे वगैरे सगळं असं घेऊन गेली. ती म्हातारी अजून जिवंत आहे, पण तिथंच आहे. जिवंत आहे ती म्हातारी. तिच्याबरोबरचे म्हणजे माझी सासू पण मागून आजारी पडली, सगळे गेले, एवढं करोना झाला तरी त्या म्हातारीला काय झालं नाही. बिचारी अजून आहे, सुरक्षित आहे ती तिथे. म्हणजे अशी काही ना काही सेवा चालू असते. परत ज्या महिला असं परिपक्व आहेत, विधवा आहेत किंवा वृद्ध झालेले आहेत, ते संजय गांधी निराधार योजनेचं पण मी काम करते की ज्यांना म्हणजे मूलबाळ नाही आहे किंवा ज्यांचं वय झालं आहे आता, हो, किंवा ज्यांचे लेकरं, म्हणजे त्याच्यामध्ये पण एक असं हे कोणत्या वयात कुठला फॉर्म भरला पाहिजे, कोणत्या वयात काय केलं पाहिजे असं.
श्रावण बाळ.
म्हणजे जर एखादी महिला 20 ते 35 वर्षात विधवा झाली तर तिच्या लहान लेकरांच्या पालनपोषणसाठी ते पहिले 10 द्यायचे, आता 20,000 रुपये देतात आणि तिच्या लेकरांच्या पालनपोषणसाठी तिला ते पैसे देतात. म्हणजे काही काही बायका म्हणतात बा असं मग पती वारलेले मग का होत नाही म्हणून, पण मग त्या गोष्टीची माहिती नसते. म्हणजे बायकांना तिथपर्यंत पोचवणं, त्यांना माहिती करून देणं किंवा म्हणजे असं मी करते म्हणजे मी नाही, त्या बायला मी स्वतः घेऊन जाते, तिला ते ऑफिस दाखवते की जेणेकरून तुझी पेन्शन तर टाकून दिली, पण तिथं टाकून दिल्यानंतर तिथं एक लिस्ट लागते. जशी कॉलेजला कशी आपल्या मुलांना लिस्ट लागते तशी 2 महिन्यानंतर तिथे लिस्ट लागते.
हां.
काय काय बायका फॉर्म भरतात पण ते जातच नाही परत 2-2 वर्ष. आता सरकारकडे आपण चकरा मारे, त्यांना काय गरज आहे, आपण तिथपर्यंत गेलं पाहिजे, परत चौकशी केली पाहिजे.
हं. हां.
तर मग तिथं जाऊन ती लिस्ट लागते, मग त्यांना ती दाखवून देते की बाई तुझी पेन्शन आता टाकली तिथं सगळं रिसिप्ट कागदपत्र वगैरे किंवा काय. म्हणजे मी कसं बघितलं माहिती आहे का, तिथे जर गेल्यानंतर खूप वयस्कर लोक खेड्यापाड्यातून येतात किंवा महिला येतात, त्यांना माहीत नाही किती कागद लागतात, काय लागतात. ते लोक इतकले म्हणजे पैसे घेतात, पगार घेतात, पण एका त्यांना काय वाटत नाही की रोज किती लोक येतात तिथं येतात, तर त्यांना काहीच वाटत नाही त्या गोष्टीचं, ते व्यवस्थित समजून सुद्धा सांगत नाही. काय काय म्हातारे तर बिचाऱ्या मरून गेल्या चकरा मारून मारून, पेन्शन तर नाहीच चालू झाली, पण खेड्यापाड्यामध्ये माहिती नसतं त्या बायकांना की तिथं काय करायचं काय नाही.
हं. बऱ्याच जणांना माहिती नाही.
मग फक्त आपण एवढं सांगायचं बायकांना, बाई उत्पन्नाचा दाखला काढ, तुला नसेल काढता येत तर मी काढून देतो, कारण 21,000चा उत्पन्नाचा दाखला बाहेर देत नाही. वास्तविक सर उत्पन्नाचा दाखला सांगायलाच नाही पाहिजे, कारण वयस्कर महिलांचं उत्पन्न काय उत्पन्नाचा दाखला द्यायला नाही पाहिजे.
निघ हां.
नंतर काय म्हणे वयाची अट. आता ज्या बायका वृद्ध झालेल्या आहे, म्हणजे 70-80, ते पहिले कुठे शाळा वगैरे होते, त्या कुठून आणणार आहे? मग पहिले शिवीला होता, तर शिवीला पण ते बंद केले तो दाखले देणं. मग परत तो 100 रुपयाचा बॉन्ड पेपर करा, मग ते पैसे पण नसतात ना बायकांकडे.
हम्म.
असं म्हणजे हे पण कामं करते. किंवा वय झालं मग म्हाताऱ्या कसं आता आजकाल लेकरं दारूच्या व्यसनाच्या आधी गेलेले असतात, तर ते त्यांना दवाखान्यात न्यायला कोण नसतं, मग कोणाला दिसत नसतं.
हम्म.
तर मी आत्तापर्यंत 20 ते 25 महिलांचे बिटकोला नेऊन म्हणजे ऑपरेशन केलेले डोळ्याचे, त्यांच्याजवळ जाऊन सुनांच्या शिव्या खाऊन, हां जर गेल बाई तू नेलाय ना मग तूच तिला ॲडमिट कर, तिचे कपडे तूच काढ, तू कपाटातून येऊ मग.
जेवण घेऊन जाय असे.
म्हणजे असं अक्षरशः त्यांच्याजवळ थांबून मी त्यांचे डोळ्याचे ऑपरेशनसुद्धा मी करून दिले. पण ज्यांनी प्रायव्हेटमध्ये 50-50 हजार रुपये खर्च करून ऑपरेशन केले त्यांना तरी डोळ्याला त्रास झाला, पण बिटकोला ऑपरेशन केल्यानंतर कुठल्याही प्रकारचा काही त्रास झाला नाही.
नाही.
कारण 60 वय झाल्यानंतर शिविलला किंवा बिटकोला एकही रुपये वृद्ध लोकांना लागत नाही.
लागत नाही.
किंवा ज्याचं पिवळं कार्ड आहे, ज्याच्या BPLचा दाखला आहे, फक्त एक झेरॉक्स करायची, डॉक्टरची सही शिक्के घ्यायचे आणि केस पेपर फुकट, गोळ्या औषध फुकट, सगळं फुकट.
हम्म.
उलट सरकारी दवाखान्यामध्ये नेत्र तपासणीसाठी, हो नेत्र तपासणीसाठी जेवण नाही बघितलं मी अजून, आता आला असेल
जेवण बी राहतं पण फुकट. नाही, आहे आहे आहे.
नाही, जेवण पण
आहे.
काय माहिती, मग आता
आहे.
आहे.
आला असेल.
कारण मी पण म्हणजे बरेच पेशंट नेलेले तिथं.
हां, तर तिथं जाऊन त्यांच्याजवळ थांबून त्यांची नेत्राची तपासणी करून, इथं ACGला घाबरू नका मावशी की सगळं व्यवस्थित होईल, त्यांचं रक्त वगैरे तपासून परत मग ऑपरेशनची तारीख वगैरे घेऊन, मग अशी आहे माझी छोटीशी सेवा. आणि
वा, मोठी सेवा झाली रे.
बस.
बसा ना मग आता.